मित्रांनो, मी Ratnakar Ausekar, आवाजाचा बादशाह. मित्रांनो, आपली बॅच राजस्थान हायस्कूल लातूर 1977ची आपली बॅच आणि या बॅचमधल्या जवळपास 50 वर्गमित्रांनी 47 वर्षांनंतर प्रथमच एकमेकांना पाहिलेलं आहे. लहानपणचं बागडणं, खेळणं, खोड्या, आपल्या सर्वांचं एकमेकाबद्दल प्रेम, एक असं विशेष कार्यक्रम आज लातूरमध्ये विष्णू की रसोई, बेळंबे यांच्या विष्णू की रसोईमध्ये संपन्न झाला आणि 47 वर्षांचं हे प्रेम उफाळून आलं. आणि म्हणतात ना, कुणीही भेटो यार, लंगोटी यार कधी भेटू नये, कारण तो अंगावर लंगोटीसुद्धा ठेवत नाही. कारण लहानपणच्या आपल्या गोष्टी, लहानपणचं आपलं एकमेकाबद्दलचं प्रेम, आपण एक लहानपणच्या आपल्या खोड्या, ह्या सगळ्या सगळ्या आज उफाळून आल्या. आणि 50च्या 50 आमच्या वर्गमित्रांना वाटलं की आता आपण जवळपास 47 वर्ष तरुण झालो, 47 वर्ष आयुष्य मागं गेलं आणि जवळपास 47 वर्षापूर्वीच्या सगळ्या आठवणी दाटून सर्व वर्गमित्रांच्या बाहेर आल्या. आणि आता खरं म्हणजे हे आयुष्य आपलं, आता ही आपली तिसरी टर्म सुरू झाली, शेवटचा पडाव सुरू झाला. प्रत्येकाचं वय 60च्या पुढे गेलेलं आहे, कोण रिटायर झालंय, कोण समाधानी आहे, कोण व्यापार करतंय. आता संसार संपला, मुलं बाळं कामाला लागली, अंगावरच्या आपल्या जबाबदाऱ्या संपल्या. पण आज मात्र प्रत्येक जण बालक झाला होता, लहान झाला होता, खळखळून हसला होता, पोट धरून हसला आणि एकमेकाला मिठ्या मारत होता. अरे तू किती म्हातारा झाला, मी किती म्हातारा झालो, तू काय करतो, मी काय करतो, तुझे मुलं कुठं असतात, माझे मुलं काय करतात. असं हे जिव्हाळ्याचा आजचा हा एक ऐतिहासिक प्रसंग आज मुद्दाम मी Ratnakar Ausekar यूट्यूबवर आपल्यासाठी देत आहे. कारण 47 वर्षानंतर मैत्री काय असते हे राजस्थान हायस्कूलच्या 1977च्या 10वीच्या बॅचनं आज या संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. अरे मित्रांनो, अरे म्हणून तर म्हणतात ना, अरे लहानपणचा माझा मित्र लंगोटी यार, कुणीही भेटो यार, पण लंगोटी यार नको यार. कारण त्या मित्रा जो अरे तुरे करण्याची हक्क जर कुणाला असेल. ठिकाणी आज आपला हा कार्यक्रम या ठिकाणी तुम्हाला एक आवाज ऐकवतो मी. कुणाचा आवाज ऐकायचा? कमलेश, या बोलतो. नरेंद्र मोदी साहेब.
भाइयों बहनों, भाइयों बहनों, अरुण नरेंद्र मोदी आहे. भाइयों बहनों, देश चल पड़ा है, नोट चल पड़ी है मेरे प्यारे भाइयों बहनों. 40 साल के बाद आमचा मित्र म्हणालाय. आता एक आवाज ऐकवतो दादा कोंडके.
काय झालंय कमलेश भाऊ? 47 वर्षानंतर तिच्या मायला आपण उशाच्या वर आणायला पाहिजे होता.
आमचा गिल्डा लई खोड्या करायच्या आम्ही, आणि गिल्डा पैसेवाला, बरोबर आहे का नाही? त्यामुळं दररोज भेळ ह्याच्याकडेच असायची. अजून उधारी नाही. दररोज गिल्डा आम्हाला भेळ खाऊ घालायचा काय. आणि देशपांडेने फुकट छापा आम्हाला कधी एक रुपया काढायचा नाही. अरे बा, आता इथं आपण जमलोच ना, कुणाच्या अंगावर लंगोटी राहणार नाही, काळजी करू नका. बरं, शेवटी आपण जमायचं कशा सांगा ना तुम्ही. आयुष्याचा हा पडाव आपला, आता ही आपला तिसरा अध्याय सुरू झालेला आहे. आयुष्यातले दोन अध्याय आपले संपलेत. संसार, मुलं बाळं, व्यापार, पैसा, बरोबर आहे का नाही? तू आता बामणाची सून केलास म्हणजे माझा सोयरा झालास बघा, बरोबर आहे का नाही? मला आत्ताच कळालं की अनिल पतंगेनं बामणाची सून केली, आमचा सोयरा झाला. हा, काय झालं?
झाली तुझी. काय म्हणला तू? नाव माझं काय घेतलं?
अनिल नाही, शरद पतंगे. Sorry sorry sorry. खूप छान वाटतंय. आमचा सुबोध बेळंबे एवढं बिल मागू नका म्हणजे झालं.
आणि संजू नाशिकला नाशिकला आहे का?
कारण
नाशिकला आहे. मध्ये न्यूझीलंडला गेला होता 6 महिने वर्ष.
आमचा मेडिकल क्षेत्रामध्ये काम करत असलेला कुलकर्णी, रमेश कुलकर्णी, बरोबर आहे ना? रमेश, रमेशच का का सुरेश? आता आता वयाच्या मानाने लक्षात राहीना गेलंय. ए रमेश, हा बाय बाय कर युट्यूबला, बाय बाय कर युट्यूबला.
Bye bye.
हा?
काय म्हणलं? Bye bye.
म्हणजे हात जोड म्हणलं युट्यूबला. आपण 45 वर्षानंतर भेटतो.
प्रश्नच नाही.
आता प्रत्येकाच्या सुना आल्या असत्यात, मुलं मोठी झालेली आहेत, व्यापार आहे, संसार आहे. आणि हा जी संकल्पना आहे ना, खूप छान आहे. याच्यामधून आपल्याला एकच होणार आहे. क्या कमलेजी, रोज वही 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 बातों से. हा?
मधली बातमी तुला कोण सांगितलं?
हा?
मधली बातमी कोण सांगितलं?
हा.
माझी सुनबाई आलेली.
कोण सांगितलं म्हणते तुला?
माझी सुनबाई ब्राह्मणाची, ही तुला मधली बातमी कोण सांगितलं?
हा, आता शरद पतंगे काय तो माझी सून बामणाची हे तुला कुणी सांगितलं? तुला माहित नाही का अरुण समुद्रे पत्रकार आहे? हा, आपल्या एक एक फार भारी कलाकार आहे. आता परिचय अजून चालू आहे. आमचा श्याम गिल्डा, बोला परिचय, परिचय परिचय दे ना तुझा.
बायका किती किती सांगायचं सगळं.
लग्नाच्या बायका किती हे सगळं सगळं सांगा.
लग्नाच्या एकच आहे. मी श्यामसुंदर जमनादाची गिल्डा, बायको एकच आहे, ह्याला काहीतरी म्हणत आहे. दोन मुली, एक मुलगा, एक.
अरे तुरे करण्याचा हक्क, प्रेमानं बोलण्याचा हक्क, रागवण्याचा हक्क आणि प्रेमसुद्धा करण्याचा हक्क फक्त मित्राला असतो. की जेवढा हक्क भावाला सुद्धा नसतो त्याच्यापेक्षा काकणभर जास्त हक्क आपल्या मित्राला असतो. तेच आजच्या कार्यक्रमातून दाखवून दिलेलं आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी आज इथं आलेले आहेत. कोणी डॉक्टर आहे, कोण व्यापारी आहे, कोण प्रतिष्ठित आहे, कोण राजकारणात आहे, असे अनेक व्यापारी आणि अनेक लातूरातले. आता आमचा श्याम गिल्डा असेल, कमलेजी ठक्कर असतील, आमचे भूलतज्ज्ञ असतील शहा, आमचे अनेक असे मित्र या ठिकाणी आलेले आहेत. आणि भरत हंचाटेनं आज खरं म्हणजे एक असा आगळा वेगळा कार्यक्रम या लातूरमध्ये करून दाखवलेला आहे. त्यामुळे भरत हंचाटेचा आपण सर्वजण आभार मानू.
नीट एकच सांगितलं, एकच. हे प्रल्हाद सुरोशे, हे विष्णू खंदाडे.
अरे ये समोर या, तू मागच राहू नको. समोर या ना, समोर या ना. यांची पावभाजी फार भारी. MH 24 का MH 12, MH 12.
अरे पोदार.
श्याम गिल्डाला एक सूचना आलेली आहे. श्याम गिल्डाला एक सूचना अशी आलेली आहे की आता 3 महिन्यानंतर पुन्हा मीटिंग करायची आपल्याला. 3 महिन्यानंतर म्हणजे क्वार्टर चालवायची, 90 नाही. वर्षातून 3 मिटिंगा करायच्या, 4 मिटिंग करायच्या. म्हणजे आपलं प्रेम राहील, सलोखा राहील. अरे काय सांगता येतं मला सांग, कोणाचा फ्यूज कधी जाईल काही सांगता येत. सगळ्यांनी एक ग्रुप करावा, त्या ग्रुपवर आपले नंबर टाकावे. आपले 10-12 मित्र आपल्याला सोडून गेलेले आहेत, आज आपल्यात नाही आहेत. तर त्यामुळं आता आपल्याला दर 3 महिन्याला इथं जमायचं. जो कोणी फुकट खाऊ घालत तिथं जाऊया आपण. आणि कोणी नसलं तर आमच्या कमलेशीचा हॉटेल तर आहेच. त्यामुळं बरं का टाक, बरोबर आहे ना? आणि श्याम अजून एक ठरलंय की पुढच्या वेळेस येताना प्रत्येकाने आपली लग्नाची बायको आणायची. लग्नाची बायको आम्ही तुम्हाला दुसरं काही बोलत नाही. प्रत्येकाने आपापली लग्न ज्याला नाही त्यांनी आतापासून शोधायला लागा.
संजीव पुणेकर.
खूप छान वाटलं. अजून एक पांढऱ्या केसाचा माणूस आला. जोरदार टाळ्या वाजवा कागदेच्या नावानं. दीपक कागदे. दीपक कागदेचं अतिशय सुंदर हस्ताक्षर होतं, बरोबर आहे? अतिशय सुंदर हस्ताक्षर दीपक कागदेचं. सगळे म्हातारे झाले बाबा, काय कमाल झाली बाबा. हे तुम्हाला आधी सुचायला पाहिजे होतं एक 10-15 वर्षापूर्वी. काय धंदे, पण काही हरकत नाही. देर आहे दुरुस्त आहे, देर आहे दुरुस्त आहे. आता मला माफ करा माझ्या युट्यूबच्या दर्शकांनो, मी शूटिंग करायला लागलो, मीच बोललो, त्यामुळे मी तुम्हाला दिसत नाहीये. मी पडद्याच्या मागचा कलाकार आहे, बरोबर आहे की नाही? त्यामुळं सगळे जुने मित्र, आता मी तुम्हाला का दिसणार नाही, कारण मीच शूटिंग करतोय, बरोबर आहे का नाही? सुनील सावकाश होते, बियाणीजी सर, आपलं नाव प्लीज.
राजेश शाह.
शाह.
डॉक्टर राजेश शाह.
लई जवळ येऊ नको, भूलतज्ञ आहे. भूलतज्ञ आहे.
भूलतज्ञ, अरे बाप रे, भूलतज्ञ काय बघायचंय?
देतील भूल तुम्हाला.
आम्हाला भूल झालेली आहे. आणि एकदम एवढे लोक येतील असं मला अजून वाटलं नव्हतं, बरं का?
का बरं?
म्हणजे काय की मी कालच कृष्णाला म्हणणार एवढे जमतील का? कृष्णाला मला कशी येतील तू बघत, मला सगळे येणार नाही.
हा, फोन केले.
हो, आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये आमचा भरत हंचाटे याचा पुढाकार फार मोठा आहे. त्यामुळे जोरदार आता खात खात टाळी एकदा भरतच्या नावानं व्हायला पाहिजे. आणि भरत, मी सांगून टाकलं श्यामला की पुढच्या आता 3 महिन्यानंतर आपल्याला मिटिंग करायची आहे आणि त्यावेळेस आपापल्या लग्नाच्या बायका घेऊन यायच्या, म्हणजे जेणेकरून का नाही तुम्ही लोक खोटं बोलता, बायको नाही खोटं बोलत, बरोबर आहे का नाही? म्हणजे
आज मला माझ्या बायकोने आग्रह करून तुम्ही जायलाच पाहिजे म्हणजे.
अहो मी पण खोटं नाही सांगत, मी कधी न लवकर उठणारा माणूस आज मला बायकोने 9लाच उठवलं. मला म्हणजे जावा, तुम्हाला मित्रांना भेटायला जायचं.
भेटायला जायचं आहे.
आणि एक प्रस्ताव मांडला, म्हणली की पुढच्या वेळेस महिलांना बोलवा.
ते सेम प्रस्ताव आहे.
सेम प्रस्ताव आहे. बघा सुनील, तुझं अनुमोदन आहे का? बियाणी तुझं अनुमोदन, शहा तुमचं अनुमोदन, तुमचं अनुमोदन. बघा कॅमेऱ्यात रेकॉर्ड व्हायला बरं का. बायका जर नाही दिसल्या तर बेटामध्ये मला येऊ देणार नाही. शरद, श्याम, टाक मित्रा, कमलाकर सावकाश मित्रा.
येलमटे.
येलमटे.
गुरुनाथ येलुरकर.
गुरुनाथ येलुरकर. मोठं नाव सांग, युट्यूबवर आलं.
बसलिंग बुलबुले. बसलिंग बुलबुले.
बसलिंग बुलबुले.
सामनगाव. सुनील बोकन. सुनील बोकन.
सुनील बोकान.
जगन्नाथ दंदे.
जगन्नाथ दंदे. रवी येरगे.
शिवाजी माने. शिवाजी.
शिवाजी माने.
दयानंद रोहिले.
दयानंद रोहिले. सर, नाव नाव इकडे वर.
खंदाडे, खंदाडे.
खंदाडे.
खंदाडे. वर्गात ते असेच हुशार होते, आज सुद्धा तसेच हुशार आहेत. आमचा रमेश कुलकर्णी, आमचा विजयकुमार तोष्णीवाल.
विजय तोष्णीवाल. तोष्णीवाल.
आमचा
राजगोपाल असावा. राजगोपाल असावा.
राजगोपाल असावाल. त्यानंतर आमचा अबे कागद्या, तुझे केस बी कागदावर झाले पांढरे शुभ्र आता, बरोबर आहे का नाही? काय लेकर लेकर किती आहेत?
दोन.
दोन लेकर पहिल्या बायकोचे. आमचा खंडाळे मित्र, नाव नाव?
प्रल्हाद सुरवसे.
प्रल्हाद सुरवसे.
भीमाशंकर दरगावे. भीमाशंकर दरगावे.
भीमाशंकर सरगावे.
सौदागर बनसोडे. सौदागर बनसोडे.
सौदागर बनसोडे.
नागनाथ कटाळे.
नागनाथ कटाळे. लेट उसने आणत होता वर्गामध्ये.
फुलसुंदर.
फुलसुंदर.
अशोक मेत्रे.
अशोक मेत्रे.
तुकाराम पंडगे.
तुकाराम पडगे.
पंडगे. लक्ष्मीकांत बनसोडे.
लक्ष्मीकांत बनसोडे. नितीन शहा. नितीन शहा सगळ्यात हुशार होता बरं का आमच्या वर्गामध्ये. कमलेजी पैकीच्या पैकी मार्क. आणि मी ह्याला काय म्हणायचं, तुझ्या मला परीक्षेत माझा नंबर येऊ दे. आम्ही देवाला प्रार्थना करायची की याच्यात माझा आमचा नंबर यावा आणि योगायोगानं दहावीत आल्यामुळे आम्ही पास झालो. बरोबर आहे की नाही? अरे कॉपे, आता सांगायला काय हरकत आहे? आता ह्या वयात काय होणार आपल्याला? बरोबर आहे की नाही? ए कानडे, कानडेचं अक्षर फार छान होतं. अरुण समुद्रे निवळ पहिल्यापासून ऍक्टिव्ह बरं का, निवळ म्हणजे चांगला. इंदिरा गांधीला भेटायला गेला शर्मा गुरुजीला घेऊन.
आपल्या गुरुजनांना जे सध्या नाही त्यांना श्रद्धांजली वाह आहे.
हा. हो. कमलेजी सर्व गुरुजनांना श्रद्धांजली वाहतात. अनेक गुरुजन आता गेलेले आहेत.
गेलेले आहेत.
आज दोन गुरुजन माझ्यासाठी तयार झालते, पण मी मला एकदा तुमची परवानगी घेऊया.
नाही नाही, आणायचे ना.
कारण रामानुज रांदड आणि सूर्यकांत जोशी
घेऊन यायचं होतं.
ते मला काल मी म्हणलो सुद्धा, सर तुम्हाला यावं लागेल. ते म्हणले मला फोन कर. मी मला आधी कमिटीची परवानगी घेतो मी, कारण बोल ना.
मी एक स्कूलचा अध्यक्ष आहे. खरं पाहतो आपण खूप भाग्यवान आहोत. आपल्या वेळेत जे गुरुजन होते, जे तळमळीने जे शिकवायचे आणि जे सर्व आपल्या मागं ते छडी घेऊन लागायचे आपल्या मागं, फाल्गुनराव गुरुजी वगैरे, आता असले गुरुजन भेटणं कठीण आहे. खरं पाहिलं तर आपण खूप भाग्यवान आहोत आणि जे गुरुजन आता नाहीत त्यांना सर्वांना आपण श्रद्धांजली वाहू. हे आपलं जो उद्या नाश्ता नंतर 2 मिनिट उभा राहून श्रद्धांजली वाहू.
मला आज आवर्जून वारे गुरुजीची आठवण झाली, कारण चित्रकलेची वही जर नाही आणली अरुण तर सगळ्यात जास्त छड्या खाणारा मी आणि अरुण दोघंच होतो, कारण दोघं एकाच बेंचवर बसायचो खोड्या करणारे, आणि आम्ही कधी समोर बसत नव्हतो सोमा, बरोबर आहे का?
बारे गुरुजी हो,
सगळ्यात शेवटच्या बेंचमध्ये अरुण समुद्र Ratnakar Ausekar वर आम्ही कधी 36% घेतले नाही कमलेजी.
अच्छा,
हो, पण 5वी ते 10वी पर्यंत 36 आकडा मला माहीतच नाही, 35च, 1% सुद्धा वाढवलं नाही.
35
मला 25% भेटले, एकदा फेल झालो मी दहावीत.
हो, 10वीत एकदा फेल झाला. हा, बरोबर, 10वीत फेल झाला, पण आज व्यवसायात तू उत्तीर्ण झाला.
हा, दहावीत फेल झालेलो आहे. नाही, तो भाग वेगळा. 25%
आणि अतुल फुटवेअर हे लातूरमधलं फार मोठं नाव आहे, बरोबर आहे का नाही?
आंबेडकर होती पिढी.
विलासराव सुद्धा चपला घ्यायला तुमच्याकडे यायचे, हे बरोबर आहे का नाही?
Yes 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 yes.
या सगळ्यांनी हा, दगडूजीराव सुद्धा बूट घ्यायला यायचे.
Dagdojirao. Yes yes yes.
एवढं नाव अतुलनं कमवलंय, पैसे कमवलं असेल, केसही पांढरे करून घेतलंस, फार छान झालं.
पांढरे कलर लावलो, कलर
तर कलर लावून आलाय म्हणे आमचा बियाणी, आमचा सुनील राठी, काय तेवढंच प्रेम आहे तुझं अजून. आयुष्याचा आमचा हा तिसरा पडाव आहे आणि या वयात आमच्या भरत हंचाटे गेल्या 6 महिन्यापासून म्हणतोय की आपण राजस्थान हायस्कूलच्या 1977चे बॅचचे सर्व मित्र, वर्गमित्र, आता ह्याच्यातले जवळपास 60 लोकांची आमची यादी होती, त्यातले 12 लोक आता देवाघरी गेलेले आहेत. मग मी म्हणलं भरतला, म्हणलं अरे भरत, खरं तर त्यांना आपण श्रद्धांजली देऊया आणि फ्रेंड्स डे साजरा करू, सगळ्या मित्रांना एकत्र बोलूया. अरे शाळेतल्यासारखं बडबड करू नका, थोडं ऐका. आणि हे पहा, सगळे भेटावे पण लंगोटी यार भेटू नये, कारण आपल्यावर आपल्या लंगोटीवर किती डाग आहेत हे फक्त मित्रालाच माहीत असतं. आणि म्हणून आम्ही आज हा विशेष कार्यक्रम या ठिकाणी आणलेला आहे. आणि आता प्रत्येकजण आपापले 2-2 मिनिट बोलेल आणि आम्हाला आनंद वाटला. आज किती आले भरत हे आज लोक?
49.
49 लोक. काय तुमची कल्पना काय या कार्यक्रमाच्या मागची?
काय नाही, काय नाही, प्रत्येक महिन्याला जे आहे आपण ज्यांना शक्य आहे त्या सगळ्या जणांनी एकत्रित यायचं आहे.
म्हणजे सांगा ना त्यांना कल्पना.
त्याचा इनिशिएटिव्ह भरत हंचाटे हे घेतील. बरोबर बरोबर येऊ लागले बोलणं.
बोल ना, बोल ना, बोल ना.
हां हां बोल.
कमलेशजी हाव ना घ्या. आता कमलेश ठक्कर अशा चांगल्या उपक्रमात नेहमीच ऍक्टिव्ह असतात.
नाही, पण हा खूप
तर शांत बस, जाऊ नका.
आजच्या फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने इतका चांगला योग घडवून आणला भरतने आपल्या मित्रांनी. हां, आता मी भरतजी म्हणत नाही, कारण का शेवटी मित्र आहे, मित्राला म्हणलं अरे तुरेच असलं पाहिजे.
बिलकुल अरे तुरेचीच भाषा पाहिजे.
हां, आणि हे सर्व मित्र इतक्या दिवसानंतर भेटले आपल्याला, खरंच काहीतरी एक वेगळं चैतन्य मनातलं आपलं वेगळं हे आलेलं आहे. हां, आणि असंच आपण प्रत्येक 3 महिन्याला भेटावं असे अरेंजमेंट करावी. आणि प्रत्येकाने आता मला वाटते गट्टू शेट्टी म्हणले स्वतःच्या शेतावर, तसंच आम्हीसुद्धा कधीतरी जबाबदारी घेऊ, सर्व आपण एकत्र भेटूत. आणखीन आपल्याला मला वाटते एक 10-12 मित्र आपण विसरलेलो आहेत बऱ्याच वर्ष झाल्यामुळे, तर त्यांनासुद्धा आठवण करून आपण बोलवून आणि आपल्यामध्ये सामील करून घेऊ. आणि असंच आपण आपलं फ्रेंड वर्षाला एक फ्रेंडशिप डे असतो, आपण 3 महिन्याला एकदा फ्रेंडशिप डे करू. <laughs>
आणि महिलांच्या बाबतीत तुमचा काय प्रस्ताव? बायकोच्या बाबतीत?
बायकोच्या बाबतीत तुम्ही जबरदस्त प्रस्ताव दिलेला आहे. हां, लग्नाचीच बायको आणायची आणि एकच आणायची. हां, हा तुमचा प्रस्ताव जबरदस्त आहे आणि त्या प्रस्तावाला मी पूर्ण अनुमोदन करतो. आणि
कारण सकाळी बाहेर पडताना महिला नाराज झाल्या घरच्या, बरोबर आहे की नाही?
हां
आता आम्ही राहतोच दोघं, मग बायको म्हणजे मी एकटं
हां
रत्नो, एक मिनिट, एक मिनिट.
नाश्ता करू तर आजच्या दिवस.
हॅलो मित्रांनो, माझी प्रत्येकाला एक विनंती आहे. एक विनंती या पद्धतीची की मी 75 जणांचे मोबाईल नंबर आणि नावं पाठवलेले आहेत. आता कमलेशनं म्हणल्याप्रमाणे जर काही जण चुकून जर राहिलेले असतील तर कृपया त्यांनी त्यांचे नावं आणि मोबाईल नंबर सध्या चालू असलेले माझ्याकडं पाठवून द्यायचे, तर त्यांनाही आपण आपल्या ग्रुपमध्ये ॲड करूत आणि नेक्स्ट टाईमला त्यांनाही याच्या आपली संख्या दुप्पट राहील पुढच्या वेळेला, असा मी निश्चितपणे सांगतोय.
हे पुण्याहून शरद आला. शरद ये ये रे.
ये रे, अरे ये ना.
आपल्यामध्ये शरद पतंगे पुण्याहून आलेले आहेत. हां
शरद पतंगे आमचा NCC मधला बॉस होता, मला अजून आठवत आहे.
हां,
बरोबर आहे.
हां.
तू का सोल्जर,
सार्जंट होता रे.
CHM होतो मी.
आणि आम्ही कोण होतो?
तुम्ही सोल्जर.
नाही पण
हां,
बोला.
हे सगळ्या जुन्या आठवणी आता.
हो ना, बरोबर आहे.
अरे अरुण अरुण
अरुण जाऊ
अरे
अरुण इकडे. हां, बोलो बोलो.
तर हे सगळे मित्र खूप छान आणि सगळे मित्र जमलात आपलं ठरलं.
योग होता
भाई उद्धवराव पाटलांचे चिरंजीव धनंजय हे यांचं आगमन उस्मानाबादहून खास आपल्या भेटीसाठी इथं झालेलं आहे.
धनंजय.
कुठे धनंजय?
कुठे?
अरुण समुद्रे आणि दयानंद रोहिले त्यांना रिसीव्ह करायला बाहेर गेलेले आहेत, तेही आता आपल्यामध्ये येतील आताच.
हा, धनंजय फार दिवसानंतर धनंजयची भेट झालेली नाही.
सुबोध, आपल्याला विष्णूजी की रसोई हे जे हॉटेल आहे,
नगदी नाही घेतले ना?
आपल्याला ज्युनियर असलेले आपले मित्र सुबोध हे आपल्याला उपलब्ध करून देत असतात. सुबोध बेळंबे आपले विचार मांडतील.
काय नाही, सरांना 2 वर्षापूर्वी भाऊ चाकूरकर आणि आपले मित्र हे आले माझ्याकडे आणि मला म्हणलं की असं दर आम्हाला महिन्याच्या पहिल्या शनिवारी आम्हाला एक गेट टुगेदर करायचं आहे आणि खरं हंसाटेचं कौतुक करावं. आणि गेले 2 वर्ष अगदी सुरुवातीला 10पासून केली, पण 35 लोकांची मैत्री ही अशीच कंटिन्युअसली होत राहते. आणि आम्ही विष्णूजी की रसोई हा एक ब्रँड आहे आपला, त्यामध्ये आम्ही आपलं <laughs> तेवढंच का
जाहीर कर आजचा नाश्ता जाहीर कर सर, जाहीर कर.
आणि याच्या पुढं आम्ही अशीच तुम्हाला सेवा देत राहू. धन्यवाद.
हे पहा, शेवटी बामण माणूस आपला हात सोडत नाही.
सर सत्य, अरे तो तुझ्याच वाहनाचा आहे रे. हा, आलं लक्षात.
म्हणले मला बोलत बोलत, तो आमच्या जातीमध्ये आल्यासारखा आला, म्हणजे पाहुणा झाला, म्हणजे तुझी सुनबाई आहे ब्राह्मणाची.
हा होय.
कुठे धनंजय, कुठे?
हा मंडळी, मी लावतोय फोन.
ए श्याम, श्याम इधर आ ना.
हा
सुनील,
1977च्याच बॅचचे प्रदीप भावटानकर हे अंबेजोगाईहून मुद्दाम या ठिकाणी आपल्या भेटीला आलेले आहेत. त्यांचे वडील त्यावेळेला लातूर गांधी चौक पोलीस स्टेशनला DYSP होते. यानंतर जे आहेत प्रदीप आपले विचार मांडतील.
धन्यवाद माझी आठवण ठेवल्याबद्दल आणि माझी भारत हंचाटेला सुद्धा अभिनंदन, त्यांनी सगळं नियोजन केलं.
नाही नाही नाही,
मी आता कन्स्ट्रक्शन कंपनी आहे माझी, रो हाऊसेस वगैरे चालू आहे, शेती पण चालू आहे. औरंगाबाद आणि पुण्याला साईट आहे सध्या माझी.
कसं वाटलं?
भरतचा सगळ्यात पहिल्यांदा धन्यवाद करतो, कारण त्यानं फोनवर फोन करून शेवट मला आवर्जून म्हणलं, मला असं वाटलं की मी नववीत नापास झाल्यामुळे दोन्हीकडे आलो आहे. हो हो,
आपण दहावी तर आता
नाही, दहावीचं हॉल तिकीटच बघायला नाही. हां, ही सत्यता आहे.
चला चालेल.
अरे धनंजय वा, म्हातारा झाला धनंजय.
हा
अरे वा,
कार्यक्रम खूप चांगला झाला. आपण कुठेतरी प्रोग्राम काढू कुठेतरी.
भाई उद्धवराव पाटलांचे चिरंजीव
भाई उद्धवराव पाटलांचे चिरंजीव इथं आलेले आहेत,
धनंजय, अरे
धनंजय.
पाटील, धनंजय पाटील.
आज दिनांक 4 ऑगस्ट 2024 आज फ्रेंड्स डे आहे आणि या निमित्तानं आज फ्रेंड्स डे आहे.
मग पुन्हा देऊ का तुझ्या हातात? सगळेजण हात असं करा. शाबास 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 शाबास.
त्या लग्नातला फोटोग्राफर केल्यासारखं करणार असतो. सगळ्यांनी हाता असे करा.